संदर्भात गंभीर दखल घेण्याची पद्धत आहे आणि विधानसभेच्या सभापती सरकारकडे या संदर्भात व्हिडिओ देऊन त्या व्हिडिओमधली सत्यता त्याची पडताळणी ती करते.
परंतु एका आठवड्याचं अधिवेशन होतं आहे, तुम्हाला वाटतंय न्याय सर्वतोपरी या राज्यातल्या जनतेला मिळेल म्हणून?
का मी लावली तुम्ही चालले का मी चाललोय?
असं आहे की आचारसंहिता निवडणुकीचं हे वर्ष आहे, म्हणूनच हे अधिवेशन रविवारपर्यंत घेण्यात येत आहे.
तुम्ही केलं चालतंय.
आता तुम्ही जो प्रश्न केला की 6 दिवसात महाराष्ट्राच्या 13.5 कोटी जनतेला न्याय मिळू शकतो का, तर त्याचं उत्तर होय असूच शकत नाही.
व्ह्यू फाइंडरने बघतो, थांब रे जरा.
पण अधिवेशन निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेच्या कारणाने अधिवेशन समजा आम्ही उद्या 3 आठवडे घेतलं, पण त्याच्यात चर्चाच जर करता येत नसेल तर मग अधिवेशनाचा उपयोग होणार नाही. यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असं सांगितलं की मार्च अधिवेशनामध्ये जे विषय सुटले त्यावर आपण चर्चा करू आणि निवडणुकीनंतर विविध विषयांवरच्या बैठका लावून त्या बैठकींमध्ये न्याय कसा देता येईल याबद्दल निश्चितपणे कार्यवाही करू. पण सरकारची इच्छाही जरी असली की 3 आठवड्याचं अधिवेशन घेतलं पाहिजे, माझी स्वतःची इच्छा आहे की 3 आठवडे का 6 आठवडे अधिवेशन घेतलं पाहिजे, पण आचारसंहितेच्या कारणाने जर अधिवेशनात चर्चाच करता येत नसेल तर नुसतं अधिवेशन घेऊन त्याचा उपयोग होणार
तू कॅमेरा पाठी घे ना, फ्रेम मध्ये माझ्या पूर्ण.
विरोधी पक्षनेत्याच्या बाबतीत असं कळतंय की भाजपकडनं जसा प्रस्ताव देण्यात आलेला आहे की खालच्या सभागृहांमध्ये विजय वडेट्टीवार आणि वरच्या सभागृहांमध्ये अनिल परब ही नावांच्या बाबतीत असा काही प्रस्ताव देण्यात आलाय का किंवा अशी काही चर्चा झाली आहे का?
नाही. मला वाटतं असा प्रस्ताव भारतीय जनता पार्टी कसा काही द्या, Congress चा अध्यक्ष कोण असेल किंवा उबाठाचे प्रमुख कोण असेल, भारतीय जनता पार्टी ठरवेल. मला वाटतं एवढे वाईट दिवस अजून राजकारणात यायचे आहे.
भाऊ,
सुधीर भाऊ,
भाऊ,
खरं तर वेगळ्या विदर्भाच्या
आपण
बिबट्यांसंदर्भात एक
संदर्भात,
प्रखर विदर्भवादी राहिलेले आहे.
लक्षवेधी आहे.
हा वेगळ्या विदर्भाच्या.
म्हणजे विजू भाऊ सुद्धा बोलले, बावनकुळे साहेब सुद्धा बोलले. काय आपली भूमिका?
नाही, निश्चितपणे विदर्भाच्या विकासाची चिंता करावीच लागेल. वैधानिक विकास मंडळाच्या बाबतीमध्ये अजूनही निर्णय झालेला नाही. मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयांना हे लक्षात आणून दिलं की केंद्राकडे जो प्रस्ताव गेला आहे त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे.
TV9 खाली करा.
विदर्भाची लोकसंख्या 23% होती जेव्हा आम्ही संयुक्त महाराष्ट्रात आलो, ती आता 20% झाली. आणि याचं कारण विदर्भाच्या जनतेमध्ये काही अडचण आहे असं नाही आहे, याचं कारण की संधीची उपलब्धता ही मुंबई पुण्यापेक्षा आम्हाला या भागात वाढवावी लागेल आणि त्यासाठी आपल्याला उद्योग क्षेत्रामध्ये मोठं काम करावं लागेल, या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठं काम करावं लागेल.
TV9ला खाली करायला सांग रे.
आपण शिक्षणामध्ये खाजगी विद्यापीठं मोठ्या प्रमाणावर पुणे, मुंबई किंवा त्या परिसरात होते आहे, मग विदर्भाचे विद्यार्थी शिकायला पुणे, मुंबई या भागात जात आहेत आणि असा विदर्भाचा एकीकृत विकास व्हावा आणि यासाठी मी काही आमदार महोदयांशी चर्चा केली आहे, काही सामाजिक संस्थांशी चर्चा केली आहे.
थांब रे, व्यू फाइंडर करतोय मी, थांब जरा.
आज 7:30 वाजता उद्योग क्षेत्रातल्या लोकांशीही माझी बैठक आहे, ती याच कारणासाठी की विदर्भाच्या संदर्भामध्ये आम्हाला एक मॉडेल डेव्हलपमेंट प्लॅन हा लोकांकडून घेऊन हा सरकारला सादर करायचा आहे. अन्यथा मुंबई भागामध्ये MMRDA क्षेत्रामध्ये लक्षावधी कोटीची कामं होतील आणि विदर्भ तसाच वंचित राहील.
माझ्या मध्ये कॅमेरा तिकडे.
जो आवाज मी
भाऊ, पण वेगळा विदर्भ झाला पाहिजे, स्वतंत्र विदर्भ झाला पाहिजे का?
वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत त्यांनी भूमिका स्पष्ट केली की सध्या आमचं काम चालू आहे.
स्वतंत्र विदर्भ राज्याच्या संदर्भात आपल्या सर्वांना माहिती आहे, मी स्वतः ठराव मांडला होता.
हे मंकणी TV9 खाली घे ना, तोंडात टाकतोय बूम.
स्वतंत्र विदर्भ राज्यासाठी ना आमचे दोन्ही मित्रांची तयारी असणार आहे.
घाणेरडी फ्रेम करून टाकतो सगळी.
मागेही Shiv Sena, जी उद्धव साहेबांची Shiv Sena तेव्हा आमच्यासोबत होती, त्यांची तयारी नव्हती. आम्हाला शेवटी 14मध्ये 123 आमदार निवडून आले, आत्ताही आम्ही 132च आहोत. त्यामुळे असा ठराव पास करायला आत्ता आमच्याकडे संख्याबळ नाही आहे.
का इकडे आणणार? माझ्या कॅमेरावरती येतोय सगळा प्रेशर.
पण तोपर्यंत थांबायचं का? तर तोपर्यंत थांबायचं नाही. विदर्भाचा आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक, कृषी क्षेत्रामध्ये, आरोग्य क्षेत्रामध्ये, रोजगाराच्या क्षेत्रामध्ये, उद्योगाच्या क्षेत्रामध्ये सर्व व्यापी सर्वांकष विकास व्हावा यासाठी आम्ही एक मॉडेल तयार करून मात्र देणार आहोत.
भाजपकडे जर यापुढे जर बहुमत आलं तर वेगळा विदर्भ होईल का?
जर पोडियमवरतीच घ्यायचं ना, एवढे प्रश्न होते तर.
नाही, तो जेव्हा बहुमत लोक देईल तेव्हा कदाचित पक्षाने केलेल्या निर्णयाबद्दल आम्हाला आमच्या वरिष्ठांसोबत भेटता येईल. पण या क्षणी कारण नसताना तेव्हाच्या विषयावर वरिष्ठांना भेटून आज तरी मला वाटतं की काही साध्य होणार नाही.
चल.
भाऊ, बिबट्यांच्या संदर्भात तुम्ही बिबट सफारी सुरू केली होती.
मित्रपक्षाने आपापली भूमिका या अगोदरच स्पष्ट केली.
भाऊ, बिबट्यांच्या संदर्भात लक्षवेधी येते. तुम्ही बिबट सफारी सुरू केली होती, मात्र आज परिस्थिती वेगळी झाली. 5000हून अधिक बिबट्यांची संख्या राज्यात दिसते. हल्ले प्रचंड वाढलेत.
5000 नाही आहे, साधारणतः 2000च्या आसपास बिबट आहे. त्यासाठी 3 गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. एक, जसं ताडोब्यामध्ये आपण प्रायोगिक स्तरावर AI artificial इंटेलिजन्सीचा उपयोग केला होता, ज्याचं कौतुक मन की बातमध्ये माननीय मोदीजींनी केलं होतं, त्याचा विस्तार केला पाहिजे. आत्ता भारत सरकारकडे, आर्मीकडे या संदर्भामधली उत्तम टेक्नॉलॉजी उपलब्ध आहे. या संदर्भात सन्माननीय राजनाथ सिंग साहेबांशी भेट घेऊन या AI टेक्नॉलॉजीचा उपयोग मॅक्झिमम केला पाहिजे. नंबर 2, या संदर्भात आपण प्रायमरी रेस्क्यू लोकांची नियुक्ती केली होती, स्टाफची नियुक्ती केली होती, ते प्रायमरी रेस्क्यू टीम पुन्हा एकदा नियुक्त केली पाहिजे, त्यासाठी पैसे उपलब्ध केले पाहिजे.
हे डोक्यावरनं जरा हलका कर रे.
तिसरा मुद्दा की या संदर्भामध्ये लोकांना जागं करण्याच्या दृष्टीने काही ठिकाणी आपल्याला सायरन व्यवस्था निर्माण करावी लागेल.
मोनोपॅड वापरा ना यार.
आणि शेवटचा मुद्दा की ज्या ठिकाणी जंगल कमी आहे त्या ठिकाणचे बिबट हे जेरबंद करून सफारीमध्ये सोडले पाहिजे, सफारीचा साईज वाढवला पाहिजे.
नसबंदीचा प्रयोग केला जातो, तुम्हाला वाटतं यशस्वी ठरेल?
नसबंदी करता येईल, नसबंदी सुद्धा यशस्वी होऊ शकेल. भारत सरकारची परवानगी घेऊन ती नसबंदी केली पाहिजे आणि जास्तीचे बिबट हे इतर कोणत्या राज्यामधल्या जंगलात हवे असतील तर ते दिले पाहिजे आणि काही बिबट ज्यांनी माणसावर हमले केले आहे त्यांना आपण जेरबंद करतो, ते देशाच्या विविध ठिकाणी झूमध्ये दिले पाहिजे.
आमदार आणि मंत्र्यांच्या विमान प्रवासासाठी जी 144 की 142 कोटीची तरतूद करण्यात आली आहे, त्याच्या बाबतीत आता टीका होऊ लागलेली आहे.
नाही, विमान प्रवासासाठी म्हणून तरतूद विशेष होत नाही. आमदार खासदारांचे पगार असतील किंवा आमदार खासदारांच्या विविध बाबी असतील त्या बाबीसाठी तरतूद होते. विमान फक्त प्रवास याला कधीच तरतूद होत नाही. मला वाटतं की ही कुणीतरी कपोकल्पित कथा तयार केली.
मोबाईल थोडा मागे.
भाऊ, नवाब मलिकांकडे नेतृत्व असेल तर राष्ट्रवादी बरोबर युती करणार नाही असा पवित्रा कुठेतरी मुंबईत भाजपने घेतलेला पाहायला मिळतोय.
चला, ओके ओके, चला रे, चला रे, प्रश्न विचारतात आहे.
काय भाजपची नेमकी भूमिका असेल?
नाही, याबद्दल मला माहिती नाही, पण शेवटी एखाद्या पक्षामध्ये एखादा नेता असेल तर त्याच्या संदर्भात पक्षप्रमुख आमचे निर्णय करतील.
अरे थांब ना, बाईट चालू आहे, थांब ना.
मला वाटतं की या संदर्भात माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय मुख्यमंत्री महोदय निर्णय करतील.
धन्यवाद.